शिवसेना शहरप्रमुख विष्णू पाचफुले यांचा गदा देऊन नागरिकांनी केला सत्कार. प्रभाग क्रमांक पंचवीस मधील नागरिकांनी केला विष्णू पाचफुले यांचा सत्कार. जालन्याचा महापौर पदाचा उमेदवार विष्णू पाचफुलेच, आमदार अर्जुन खोतकर. शिवसेना जालना शहरप्रमुख विष्णू पाचफुले यांचा चांदीचा गदा देऊन नागरिकांनी सत्कार केलाय. प्रभाग क्रमांक पंचवीस मधील नागरिकांनी विष्णू पाचफुले यांचा सत्कार देऊन त्यांचं स्वागत केलंय. जालन्याचा महापौर पदाचा उमेदवार विष्णू पाचफुलेच अशी भूमिका आमदार अर्जुन खोतकर यांनी याआधीच स्पष्ट केली आहे. त्यानंतर आता जनतेतूनही विष्णू पाचफुले यांना लोकप्रियता वाढत आहे. त्याच धर्तीवर आता पाचफुले यांचा नागरिकांच्या वतीनं सत्कार करून अर्जुन खोतकर यांच्या निर्णयाला नागरिक अनुमोदन देत आहेत. जनतेशी संपर्क असलेल्या सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून विष्णू पाचफुले पुढे यावा अशी नागरिकांची मागणी आहे.
विष्णुभाऊंचा सत्कार या ठिकाणी गदा देऊन करण्यात येत आहे.
मागे थोडस मागे काकू साईडला.
हा. साईड साईड साईडला साईडला. हा.